आज 2 जानेवारी 2024. होय, शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी ठळक बातम्या. डिसेंबर महिन्यात राज्यात थंडी अनुभवायला मिळाली. तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली घसरला. मात्र महिन्याच्या अखेरीस राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्याने गारठा कमी झाला आहे. राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्यातील जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. नव्या वर्षात सर्वांच्या सहकार्याने महाराष्ट्राची वेगाने प्रगतीकडे वाटचाल होत राहील. नवा महाराष्ट्र घडवण्यासाठी जनतेचा नवसंकल्पना विचार निश्चित उपयुक्त ठरेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. संरक्षित शेतीमुळे शेतकऱ्यांचे कष्ट कमी होऊन उत्पादनात चांगल्या प्रमाणात वाढ होते. शेतकऱ्यांना संरक्षित शेती करता यावी यासाठी कृषी विभागामार्फत प्लास्टिक मल्चिंग, द्राक्ष पिकांसाठी प्लास्टिक कव्हर तंत्रज्ञान, अँटी वेनलेट शेडनेट गृह, सपाट छत, शेडनेट गृह, गोलाकार छत, नैसर्गिक वायू विजन हरितगृह, वातावरण आणि नियंत्रित हरितगृह इत्यादीसाठी अनुदान दिले जाते. तर अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट आहे कांद्याविषयी. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. कांदा चाळीच्या उभारणीमुळे कांद्याची प्रत राखली जाऊन कांदा दीर्घकाळ टिकवला जाऊ शकतो. यातून शेतकऱ्याला त्याचा अधिक नफा मिळतो आणि म्हणूनच कृषी विभागामार्फत कांदा चाळसाठी अनुदान देण्यात येत आहे. यासाठी आपण mahadbtmaharashtra.government.in पोर्टलवर जाऊन भेट देऊ शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयात पीक विमा. आतापर्यंत 3312 कोटी रुपये भरणार आहे सरकार. 1.5 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली आहे नोंदणी. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट आहे बाहेरच्या राज्यातील. राज्य सरकार विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी 1300 कोटीची मदत देत आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आहे. राज्य शिकत आहे, राज्य वाढत आहे. 4.15 लाख विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी 1300 कोटी रुपयाची मदत. 3.42 लाख विद्यार्थ्यांना लॅपटॉपसाठी 855 कोटी रुपये या ठिकाणी मिळालेले आहे. तसंच 12वीत प्रथम आलेल्या सुमारे 8000 विद्यार्थ्यांना स्कूटी देणार आहे.
अंतराळ क्षेत्रात भारत प्रस्तावित करत आहे. या कालावधीत भारताने प्रक्षेपित केलेल्या परदेशी आणि देशांतर्गत उपग्रहाची संख्या अनुक्रमे 33 आणि 31 होती, जी 2014-23 या कालावधीत अनुक्रमे 396 आणि 70पर्यंत वाढली आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवारी 1 जानेवारीतील देशातील व्यावसायिकांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात फक्त 1 रुपया 50 पैशाची घट करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm kisan Samman Nidhi योजनेतील प्रलंबित लाभार्थ्यांसाठी कृषी विभागाने कंबर कसली आहे. गाव पातळीवरील तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरीय नोडल अधिकारी नियुक्त करून 15 जानेवारीपर्यंत संपर्कता मोहीम हाती घेतलेली आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांनी आपले प्रश्न या ठिकाणी मांडायचे आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हमी भावाच्या किमान आधारभूत किंमत फरकातील रक्कम शेतकऱ्यांना देण्यास वित्त विभागाने मान्यता दिली आहे. त्यामुळे बीजोत्पादक शेतकऱ्यांना 1338 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाने मान्यता दिली आहे. त्याबाबतचा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने GR सुद्धा काढलेला आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये किमान तापमानात वाढ झाली, त्यामुळे थंडीचा कडाका काहीसा कमी झाल्याचे दिसून आले आहे. तर उत्तर भारतात थंडी कायम असून किमान तापमानात काहीसं चढ उतार या ठिकाणी कायम आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.